जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज तुमच्या लाडक्या मयुरीने तुमच्यासाठी अजून एक नवीन आणि भन्नाट ठिकाण शोधून काढलंय. तर तांबडा पांढरा रस्सा हा बऱ्याच ठिकाणी मिळतो, पण मी आज तुमच्यासाठी असं एक ठिकाण शोधून काढलं जिथे अगदी ऑथेंटिक पद्धतीने तांबडा पांढरा रस्सा किंवा सगळेच कोल्हापुरी पदार्थ बनवले जातात. इथल्या अँबियन्स पासून ते जेवणापर्यंत सगळं कोल्हापुरी आहे आणि हॉटेलचं नाव सुद्धा तांबडा पांढरा आहे. तर चला आतमध्ये जाऊया, अँबियन्स बघूया ह्यांचा, जेवणामध्ये काय काय आहे, कसं बनवलं जातं सगळं आणि पदार्थांची चव करून सुद्धा बघूया. चला माझ्यासोबत. तर मंडळी, आता आपण आहोत तांबडा पांढराच्या किचनमध्ये आणि किचनमध्ये बघा ना, अगदी मस्त गावी कसं जेवण बनवतात तसं सगळं खाली बसून जेवण बनवतायत. तर इथे मस्त गरमागरम भाकरी चालू आहेत बनवायला, या तुम्हाला पण दाखवते. आणि सगळ्यांनी छान अशा हेडकॅप वगैरे घातलेल्या आहेत. हा प्रॉपर एकदम सगळं. ताई, तरी दिवसाला किती भाकरी बनवता?
आता मागताय ना ते मोजत नाही आम्ही.
<laughs> इतक्या बनवतात की मोजत पण नाही. आणि त्यांचा हात बघा ना, अक्षरशः मशीन सारखा चालतोय. तर आता भाकरी तर आपण बघितलं, इथे मस्त आता दुसऱ्या काकी ज्या आहेत ना त्या कोंबडी वडे तळतायत आणि बनवण्याची पद्धत देखील मस्त आहे. हे बघा, आता बनवलेत त्यांनी ऑलरेडी, आता तळायला घेतायत. या इकडे. हा हा, मस्त फुगला बघा कोंबडी वडा एकदम टम्म.
तर मंडळी, इथे तांबडा पांढरा रस्सा देखील रेडी आहे, तो पण मी तुम्हाला दाखवते. इकडे या. हे बघा, पांढरा रस्सा आहे इकडे, मस्त एकदम दिसतोय. हे बघा, बघू शकता. आहा, सुगंध पण छान येतो एकदम. त्याचसोबत इथे आळणी रस्सा देखील आहे. हे बघा. आणि इथे सगळ्यांचाच फेवरेट, म्हणजे माझा देखील फेवरेट आहे, तो म्हणजे तांबडा रस्सा. आणि तर्री बघा ना, कसली भारी आली आहे. हा हा. आणि बाहेर पाऊस देखील चालू आहे, त्याच्यात तांबडा पांढरा रस्सा भेटल्यावर काय राव, मस्तच. तर मंडळी, छान अशी आपली गरमागरम ऑर्डर आलेली आहे. तर काय काय आहे ऑर्डरमध्ये इथे आम्ही तुम्हाला सुद्धा दाखवते. तर स्टार्टरमध्ये आम्ही चिकन लॉलीपॉप मागवले आणि लॉलीपॉपची साईज बघू शकता, मस्त मोठे मोठे आहेत. आणि ही शेजवान चटणी दिली आहे त्यांनी सोबत. त्याचसोबत इथे आम्ही थाळी ऑर्डर केली आहे, विलेज थाळी, विलेज चिकन थाळी. त्याच्यामध्ये हे बघा, काळ्या मसाल्यातले चिकन आहे, त्याचसोबत रस्सा आहे चिकनचा, कलेजी फ्राय आणि इथे तांबडा रस्सा आहे, पांढरा रस्सा, आळणी रस्सा आणि सोलकढी सुद्धा दिलेली आहे. आणि हे बघा, ह्याच्यामध्ये तुम्ही घावणे ऑर्डर करू शकता किंवा भाकरी ऑर्डर करू शकता, असे दोन ऑप्शन्स आहेत. आणि जर तुम्हाला असं काही कोंबडी वडे वगैरे आवडत असतील ना, ते तुम्ही एक्स्ट्रा चार्ज देऊन ते देखील ऑर्डर करू शकता. तर चला पटपट टेस्ट करून बघूया, तोंडाला पाणी सुटलंय राव माझ्या. तर सगळ्यात आधी स्टार्टरवर ताव मारूया. हे बघा, लॉलीपॉप इतकं मोठं आहे ना राव, मस्त शेजवान चटणीमध्ये डीप करून खाऊया. हे बघा, मस्त कुक आहे, बाहेरून क्रिस्पी आणि आतून एकदम सॉफ्ट आहे. त्यानंतर मंडळी, आपण यांचे घावणे ट्राय करूया. हे बघा, घावण्यांची साईज बघू शकता, बापरे, एका माणसाला एकातच पोट भरून जाईल इतका मोठा आहे. आणि सॉफ्ट देखील आहेत. हे बघा, एकदम नरम आहेत, मऊ लुसलुशीत. तर आपण हे ट्राय करून बघूया. हे बघा, हे काळ्या मसाल्यातलं चिकन आहे, ह्याच्यासोबत ट्राय करूया. हे बघा, चिकन किती प्रॉपरली कुक आहे, एकदम सॉफ्ट आहे. चला एक घास खाऊन बघूया ह्याच्यासोबत.
मस्त आहे राव, अस्सल गावरान चव आहे एकदम. कुठेतरी गावी बसून जेवतीये की काय असा फील येतोय मला. आणि मी घावण्यासोबत तर ट्राय केलं, पण मला चिकन सोबत कोंबडी वडे इतके जास्त आवडतात ना, त्यामुळे मी वेगळी कोंबडी वडे देखील ऑर्डर केले तिथे. आणि हे बघा, बघू शकता कोंबडी वडे मस्त टम्म फुगलेत. आपण फोडूया ह्याला. हे बघा, हा वाव. चला हे चिकनच्या रश्श्यासोबत ट्राय करूया. मस्त तर्री आली आहे वरती, एकदम झणझणीत वाटतंय. वाव, हे पण मस्त आहे एकदम. आणि इथे त्यांनी कलेजी देखील दिलेली आहे, ते पण आपण ट्राय करून बघूया. हा हा भला मोठा पीस आहे राव कलेजीचा. टेस्ट खरंच खूप छान आहे. आणि ऍक्च्युली माझं सासर कोल्हापूरचं असल्यामुळे ती कोल्हापुरी चव मला माहिती आहे, तर असं मला वाटतं की मी घरी बसून जेवते एकदम. आणि तांबड्या रश्श्यावर माझी कधीपासून नजर होती, तर आता त्याच्यावर ताव मारते मी. मस्त गरमागरम आहे. थोडासा पांढरा रस्सा देखील पिऊन बघूया. वाव यार, नादच खुळा चव आहे एकदम. आणि म्हणजे मी कधीही बघितलं नाही की कोणत्या थाळीमध्ये ना बिर्याणी दिली जाते, पण ह्यांनी दिली आहे ह्यांच्या थाळीमध्ये बिर्याणी. तर ही कशी सोडायची राव, ह्याच्यावर सुद्धा ताव मारूया. हे बघा, इतका मोठा भला मोठा चिकनचा पीस सुद्धा दिलेला आहे त्याच्यामध्ये. आणि मस्त बिर्याणी एकदम सुटसुटीत आहे. बघूया एक घास खाऊन. मस्त आहे राव. हे बघा, चिकन पण मस्त शिजलेलं आहे. आणि म्हणजे आता इतकं सगळं खाल्ल्यानंतर हे सगळं जिरवायला सोलकढी तर हवीच ना, तर सोलकढी देखील आपण ट्राय करूया ह्यांची. मस्त आहे. तर म्हणजे तुम्हाला कधी अस्सल कोल्हापुरी जेवण जेवायचं असेल ना, तर तुम्ही तांबडा पांढराला नक्की व्हिजिट करू शकता. ह्यांच्याकडे बरेचसे ऑप्शन आहेत, जसे की मटन थाळी, चिकन थाळी, कोंबडी वडे थाळी. त्याचसोबत इथे तुम्हाला मटन रान, चिकन रान, बिर्याणी असं सगळं काही मिळेल. तर तुम्ही नक्की ऑर्डर करू शकता. आणि सगळ्याच पदार्थांची चव अगदी छान आहे, मला तरी खूप जास्त आवडली आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ बघून इथे येणार असाल ना, तर मला कमेंट करून नक्की कळवा की चव कशी होती. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.